हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, अ, आता आपण अ, शेतकऱ्यासाठी एक नवीन सिरीज चालू केलेली आहे शेतकरी मित्रांनो, का बाजार सोडून पण एकदम गॅरंटेड दोन टाईम पिळून, तीन टाईम पिळून, चार टाईम पिळून म्हशी गोठ्यावर विक्री चालू केलेली. तर अ, ज्या कोणा शेतकऱ्याला अशा गोठ्यावरच्या खात्रीशीर पिळून म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा. किशोर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अ, किती म्हशी आहेत भाऊ गोठ्यावर आज?
आज आपल्याकडे आठ नऊ म्हशी आहेत.
आठ नऊ म्हशी आहेत का?
हा,
जर लोक चॅनल मार्फत आले तर व्यवस्थित हिशोब देतात ना?
एकदम हिशोबात पिळून
कारण आम्ही तुमचा व्हिडिओ टाकीतो तर उद्या लोकाला वाटायला नको बुवा का चॅनल मार्फत आलं पाहिजे का डायरेक्ट किशोर भाऊकडे आलं पाहिजे. चॅनल मार्फत आलं तरी काय अडचण नाही ना?
काय अडचण नाही, काय अडचण नाही.
ही एक नंबरची म्हैस किती आहे, कशी आहे?
आता हिला जणून चार दिवस झालेत.
हा, दूध किती चालू आहे किशोर भाऊ?
हिला आता नऊ लिटर दूध आहे.
आणि दूध क्षमता किती राहील किशोर भाऊ तिची?
हिची चौदा ते पंधरा लिटर.
पंधरा लिटरची. आणि किंमत काय सांगता अंदाजे?
हा, हिची एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार. व्यवहार आलो कमी जादा होईल.
शंभर टक्के.
बरं बरं, पुढची दाखव बरं किशोर भाऊ.
हा,
हिचे काय सांगता?
हिची एक लाख वीस हजार रुपये. हिला आठ दिवस बाकी अजून.
आठ दिवस बाकी आहे का?
हा,
अं, व्यवहाराला आलो कमी जादा होईल ना?
कमी जादा होईल. तिसऱ्यांदा आहे आता ही.
किशोर भाऊ, अंगाची सडाची दुधाची पूर्ण गॅरंटी का?
अंगाची साडाची दुधाची सगळी बोळी गॅरंटी म्हशी मिळते.
गॅरंटी असते का?
हा, सगळ्या म्हशी दोन टाइम पिळून देणार तुम्हाला, काहीच नाही.
म्हणजे घरी आल्यावर तुम्ही दोन टाईम पिळून देऊ शकता, काही अडचण नाही.
अंगाची सडाची सगळी बोली
आणि घरी जाऊन जरी काही सडाच्या अंगाचा प्रॉब्लेम आला तर बदली करून देतात.
परत घेऊ आम्ही. हा हा, प्युअर मसान
बरं, पुढची दाखवा. हा, किती दूध क्षमता राहील किशोर भाऊ?
मुर्रा. हिला हिची सतरा अठरा लिटर दूध देण्याची क्षमता आहे.
सतरा अठरा का?
हा,
आणि किंमत काय सांगता अंदाजे?
हिची एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार.
हा, कमी जादा होईल.
व्यवहाराला आल्यावर कमी जादा करताना. शेतकरी मित्रांनो पाहू शकता किशोर भाऊच्या गोठ्यावर आज पाच ते सहा म्हशी विक्रीला आहेत. तशा दहा ते पंधरा म्हशी दर आठवड्याला विक्रीला असतात, पण आज म्हशी थोड्या कमी आहेत. हिचे काय सांगता भाऊ?
हिचे एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार का?
हा, ही तिसऱ्यांदा पार्टी आहे.
तिसऱ्यांदा पारडी.
हा,
चॅनल मार्फत आले तर व्यवहारात कमी जादा करा बरं का.
शंभर टक्के करणार.
आतमध्ये
आतमध्ये आहेत ना तीन म्हशी आहेत. एक झाली वेलेली आहे.
दाखवा ना, दाखवा ना. ही वेलेली का?
हा,
हिची काय किंमत सांगता किशोर भाऊ?
हिची एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार.
बारा लिटर दूध रेडी सध्या हिला आता.
बारा लिटर पिळून देणार दोन टाईम.
हा, पिळून देणार बारा लिटर.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, ज्या कोणा शेतकऱ्याला पिळून म्हशी घ्यायच्या असते दोन टाईम, तर ही म्हैस दोन टाईम पिळून आहे. पुढची
हा, हिला आठ दिवस बाकी आहे.
हिला आठ दिवस बाकी आहे का?
हा, हिची एक लाख तीस हजार.
हिची काय किंमत सांगता किशोर भाऊ? एक लाख तीस हजार.
हा,
म्हणजे पंजाब हरियाणापेक्षा स्वस्त म्हशी तुमच्याकडे.
हो,
आता याच म्हशी जर शेतकरी मित्रांनो आपण पंजाब हरियाणाला जर गेलो तर या म्हशीचे दीड लाख, एक पन्नास, एक साठ अशी किंमत सांगते, पण भाऊने आपल्याला किंमत कमी सांगितली, प्लस व्यवहाराला आल्यावर कमी जादा होईल. सगळ्यात टॉपच्या म्हशी त्या. हिचे काय सांगितले म्हणले भाऊ?
हिचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. आणि तिचे जाफरचे
हा, दुसऱ्यांदा आहे. हिचे एक लाख चाळीस हजार.
शेतकरी मित्रांनो, तिची दूध क्षमता किती राहील किशोर भाऊ?
हिची वीस ते बावीस लिटर.
वीस ते बावीस लिटर दूध क्षमतेच्या म्हशी किशोर भाऊच्या गोठ्यावर आज आपण आलो होतो आणि खात्रीशीर म्हशी. किशोर भाऊ इथं उभे राहा म्हशी पशी. भाऊ, बोली कोणती कोणती देतात?
तुम्हाला अंगाची, साडाची, दुधाची सगळी बोली.
सगळी बोली.
हो.
जर शेतकरी आपल्याकडे आदल्या दिवशी आले तर दोन टाइम पिळून देणार?
दोन टाइम पिळून बिळून सगळं व्यवस्थित सगळी सोय करणार.
आणि दहा ते पंधरा म्हशी बी मध्ये विक्रीसाठी असतात आपल्याकडे.
सगळं पंधरा वीस पंधरा वीस म्हशी आपल्याकडे अवेलेबल असतात.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता किशोर भाऊ यांच्या गोठ्यावर नेहमीच म्हशी विक्रीला असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्या हर्षवर्धन डेअरी फार्म या चॅनलमार्फत या आणि खात्रीशीर म्हशी खरेदी करा.